गपची बस आता, टेन्शन घेऊ नको, रडू नको, काही काय नाही उपयोग रडून आता. चल खा भाकर ही.
अगं तिला मी किती वेळ सांगतोय, माझी माझ्या मनाला माहिती आहे.
सकाळी शिरा बी केलता, खा बाई म्हणलं, काही अंडे खा म्हणलं, काय खायना बी झाली.
माणसामध्ये बसा ना, काय नाही.
बाहेर बसलेत माणसं तिथे सावलीला बसावं थोडं, उन्हाचा कार आहे.
आता किती वाजले, जेवायचे नाही का म्हणती?
आता 12 वाजत आले की.
उठ आहे, जेवण कर.
नका मला.
उठ, आता मार खाचीन बरं का.
नग.
नीट सांगतो तुला, किती वेळ बी सांगून सांगून किती सांगितलं, सगळेजण सांगायचे तर रडू नको, टेन्शन घेऊ नको, सगळे सांगायला लागली तरी पण तुझ्या स्वतःच्या तरकटी हाणतीस का नाही? रडतीस आणि काय तुला पटतं या?
जा बरं, मी तुम्हाला बोलायला का काय उगाच?
तुझ्या मम्मी पप्पा जायचंय का?
मग.
आई आई आई
हा काय
इकडे ये.
का
टोकती
काय झालं, रडायली काय पोरगी अजून?
सारखंच रडती.
का काय साक्षी, किती बरं सांगितलंय तुला रडायचं नाही म्हणून. हा
नाही रडायले.
काय नाही रडायली आता, पाणी तर बाद बाद डोळ्याला यायले की नाही रडायली म्हणतीस.
तो का हसते कशी आता आपण आलाव की.
ते काय रडायच लागली अन?
काय होईल नेमकं सांग बरं.
रडू नको, रडून नाही काय फायदा आता.
आम्हाला माया नव्हती बाळाची का काय?
किती मी तर कुणाला एवढं कष्ट नाही, एवढं लेकराचं घेतलं मी कष्ट, पर देवा नाही आपल्या हाती ठुलं, रडून नाही आता काय फायदा त्याचा.
आता इतके दिवस झाला झाला गेला, आता काय
जीव आजू झालाय तुझा अजून, रडू नको, टेन्शन घेऊ नको, अजून झाल्याशी होत नसतंय बाळ, काय होईल की अजून. हा सारखं रडून रडून ताप आली, रात्री बी आलती हिला ताप, तरी ती तापीची गोळी दिलती.
काय टेन्शन?
सारखं रडती सारखं रडती, रडून नसतंय आता.
बघ सगळे डोक्यामध्ये ताप.
सगळे काय ओलगत तोंड आणि हे घामन, आणि बाहेर बसायचं तर इथं मध्ये बसलीस का एवढं? गप, रडायचं नसतंय.
रडून काय भेटणार आहे
दुसऱ्याला आपण समजावून सांगावं लागतंय आता, काय नाही उपयोग रडून.
तिला? मी तीच सांगतोय, सगळेजण सांगायचे तर व्हिडिओ बघून पण सगळेजण म्हणले साक्षी काळजी घे.
काल बी फोन आहे कुठून बी येत की रडू नको साक्षी, चांगलं नसतंय.
मग तीच सांगायला लागली तिला.
काय बी आजार होत असते तर तू बाळातीन हायच, अजून शिजर झालंय, जीव आदू झालाय तुझा.
ते कळतंय का तिला? हा काय होईल साक्षी, असं रडण्यानं काय होणार आहे?
हा
काय जेवण करीनात काय नाही? हा
जेवले की मी सकाळीच.
जेवलं की मी सकाळीच करून. अगं अशाने तुला जर काय झालं तर अवघड आहे का नाही? विनाकारण रडून रडून आता आम्हाला माया नाही का काय? 17 वेळा सांगून आईने तुला किती वेळ रात्री येईन जेवायला पण खाते 2-3 घास आणि पुन्हा तशी करायला लागलीस.
नाही काय.
हा काय तुलाच पटतंय आणि काय हे करतीस? रडून काय भेटणार आहे तुला? रडायला लागलीस, उठलं की सुटलं, उठलं की सुटलं, रडण्यावरच आहे. रडून काय वापस येणार आहे का तुला? किती वेळ सांगायचं अजून?
मी कुठं रडायले? जा बरं तुम्ही उगाच.
जा बरं तुम्ही उगत बोलतीस आणि काय तुला पटतंय का? बोलू आईला? हा
नाही.
24 तास रडण्यावर साईज. किती पण वेळ सांगितलं तरी. उठून बस. जेवण का नाही केलं? इकडे बघ, उठ. अय,
जेवले वा.
बाहेर बसायचे थोडं माणसापाशी. हा अगं माय लागली 17 वेळेस सांगून बी तसंच करायला.
मग बाहेर.
काय का जाईल माणसं थोडं पण. हा बोलू कायला?
जावा तुम्ही उगाच.
काय तुला तर पटतंय बाबा, जावा तिकडं म्हणते. आम्हाला माया नसन लेकराची, ती लागली शिकायला. का काही रोज असंच ही सारखं सारखं असं करून करून काय तर तुला झालं का मग पुन्हा हे कर लागली लगे हे रडून रडून जिरवायला. 17 वेळेस बी सांगून ऐकायचं नाही काय नाही, माणूस सांगताय ती. उठ, जेवण कर साक्षी.
नग वा.
काय ना ग?
गपची बस आता, टेन्शन घेऊ नको, रडू नको, काही काय नाही उपयोग रडून आता. चल खा भाकर ही.
अगं तिला मी किती वेळेस सांगतोय, माझी माझ्या मनाला माहिती आहे.
सकाळी शिरा बी केलता, खा बाई म्हणलं, काही अंडे खा म्हणलं, काय खायना बी झाली.
माणसामध्ये बसा ना काय नाही.
बाहेर बसलेत माणसं तिथे सावलीला बसावं थोडं, उन्हाचा कार आहे.
आता किती वाजले जेवायची नाही ग म्हणती?
आता 12 वाजत आले की.
काय होईल तुला नेमकं मला सांग.
भूक नाही मला.
रडाय काय होईल?
नाही रडायले.
इकडं ऐक, आम्हाला आठवण येत नाही बाळाची. इकडं ऐक की, बाळाची आठवण येत नाही का आम्हाला?
ते आम्हाला माया नाही, तुलाच लय माया होती होय.
होय, का रडायला लागली?
गप रडू नको, रडायचं नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही.
रात्री किती ताप आली रात्री पण?
हा रात्रीच तिला सांगितलं, मी उठून रडायली, फुसफुस वाजल्या म्हणून उठून बघितलं, म्हणलं का रडायलीस ग साक्षी, रडू नको की म्हणलं.
हे आता ताप
आम्हाला किती रडू येतंय तर आम्ही तसंच मध्ये घोटीत आहोत, किती आम्हाला तर ताण आहे.
काय माणूस आहे त्या आई नाही का सगळं आई आंघोळ हे सगळं त्या बाळाला सगळं घेऊन पुशीर.
हा पुसून लुसून रात ना दिवस होतं की माझ्याजवळ, तुझ्याजवळ होतं का ते बाळ थोडं तरी? तरी मी किती असं मन धट करून हे करते.
इकडे बघ,
सारखं दिवसभर मला तरी ध्यानातलं जातंय का रात ना दिवस? का रडतच बसू मी बी सांग आता सारखं तुझ्यासारखं.
तिला हिला म्हणलं फिरायच्याच बाहेर कुठं जाऊ म्हणलं हिला घेऊन, तरी बी नका म्हणती. पण म्हणलं मम्मी पप्पाकडे जायचं असलं तर जा म्हणलं आहे.
हा मग जा जायचं बी असलं तुला तर शिराडूनला.
हां
हा
जायचं का मग? रडत के
मग तसं बसत जाऊ नको, ते सावलीला बाहेर बसायचं माणसावात म्हणजे मन इसरळतंय, ध्यानातलं जातंय.
ते बघ तोंड कशी करून रडत अजून.
हा
आठवणीनं काय होत नसते आता. आता आपलं
आता आपल्याला लय दिवस आता ते आठवण येणारच, कुठं महिना सहा महिन्याचं होतं ते, काय मोठं होतं का काय तरी आपण काय बघितलं होतं त्याचं नुसतं.
माय तर 3-3 वर्षाचे होऊन लेख मेले.
बघ बरं
पिवळे जरद होते का नाही 3-3 वर्षाचे.
तरी लागली आठवण.
एक रामन आसरोबा बाहेर हो धागायला. हो इथं बाहेर.
रडती, ताप आली मानाची, ताप यायला लागली, रात्री आली ती आता रडून रडून.
पण काय गरज आहे का ग उन्हाचं? किती तू म्हणावी तिथं हवा लागा जगदून यायली की बाहेर.
इथं बसायला लागली मध्ये एकटीच.
हा
ए
हा, रडायचं काय आहे तुला? जायचंय जा म्हणतोय की मायबापाच्या भेटीला.
हा
कोण नको म्हणाले का तुला? रडायची काय सवाल आहे?
कळतंय का?
आधीच ते दुखण्याचं अंग आहे, खेळ नसती एक एक गिऱ्यातून वाचलीच.
होय कळतंय,
हा.
अरे काय वाढवू नको, चल बाहेर चल, इथं बस, ह्याच्यात हवा लागते, मी झोपते इथं रोज.
कळतंय का तुला सांगायला? हा कळतंय सांगायला माणसं का स्वतःच एकटीच खरं करतीस?
चल झोप इथं
ते उठ.
बाहेर, वारं लागतंय.
ते काय म्हणते, माझे दोन लेकर ही झाले म्हणली, ते का आपल्या हातामध्ये असतंय का काय?
कुठं जायचंय मग?
हा, हे दोन फिरून आले म्हणले की आई.
मुंबईला जायचंय का? ह्याच्या पुढं कुठं जायचंय?
हा
सर्व बेन जावं, नशिबा बेन कुठं जावं त्याला कळतंय समज.
नशिबामध्ये असतं या, आपलं काय नाही, आपण जेवढं करायचं तेवढं केलं का नाही?
हा तर हे इथं झोप, चल.
थोडं तात्पुरतं हसल्याने करते मला, बोलती लगेच रडती या.
हम्म.
हम्म
बरं मी बी आता सांगून गेलते रे तिला, म्हणलं साक्षी चल बरं खाऊल शिक भाकरी, तर म्हणले खाते, म्हणले आई जातो.
असलं नवरा सात जन्म नाही भेटायचं. द्यावं
आठवण म्हणते मला, आठवण येली, आठवण येली. अगं आम्हाला येत असते आठवण साक्षी.
आम्हाला तर किती साक्षी, मी तर तू तरी 15 दिवस बघितलं बी नव्हतंच.
द्याना मनात जात आहे का?
15 दिवस तर किती पारख होतं तेव्हापासून होते मी.
हे कर, हे घाम पुस समजा, हो बाहेर, हो ग बाहेर, हे किती हातरून केले, उठ,
मी तर 15 दिवस होते की
होत
वारं लागतंय लवकर.
रात्रभर आणि दिवसभर होते मी, झोप तरी घेतली का?
गेलीला इथं बस म्हणाव दारामध्ये.
हा चल की इथं झोप.
काचामध्ये रात्र दिवस दूध पाजायला जात होते मी तर. किती कष्ट मी तर घेताय त्या बाळाचं कुणाचं ना.
ए घाम जिरस तर झोप की,
जा बरं मी येते.
डोक्यामध्ये ताप गेली तिच्या रात्री तर.
मग
लय मारावं लागतंय, वट इकडं हो. हा
तो
जा गाय.
तुझं काय कोण करेल ते बघते.
तर जागा म्हणते न कशी हलते.
इथं हाबाला ही म्हणते तुला.
साक्षी
चल बाहेर चल, ऐक जा उठ.
ऐकायचं माणसाचं
आमचं ऐकायचं का नाही तेवढं सांग, ऐकायचं का नाही?
मरणाचं धागायला काम सुटलंय लोकावाला.
आणि रडत बसते असल्या उकाड्यामध्ये.
हा
रडायचं नाही काय, शांत झाले.
रडते का?
हो की इकडं.
नाही रडत,
रडून रडून नाही का मन समाधान झालं इतक्या दिवस आता.
आणि का आगावत झाल्यावर काय करावं काय? हो की इकडं, एक एक इथं जातोय घाम, एक बाहेर
नाही रडत म्हणलं.
ये इकडं
चल
वाऱ्याला झोप बी लागते.
उठ. 17 वेळेस सांगून मी तुला कळाम झालं.
रडायचं नाही अजिबात सुद्धा.
आणि मी रोज इथं झोपते की अशी वारं येतंय भरभरा पडते जेवण.
ये इकडं बस इथं.
भाकर खावी, बसावं थोडं बोलावं माणसाला.
नाही भाकर खाते या भूक लागल्यावर खाली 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 झोप, घाम जिरतोय.
इकडं ऐक. हां थांब थांब, इकडे इकडे बघ. रडून तू आता आपले परी वापस येणार आहे का? होय हा
आता काय येणार आहे का?
तेवढ्या दिवसाचीच होती परी आपल्याला.
येणार आहे का सांग.
अगं तुझं तर लेकरू तसलं होतं, त्या बाईचं तर आज मी बघितलंय, माझ्या ध्यानात झालं.
है का?
केवड्याच्या कणसावर लेख होता तिचा बी, एवढं तर मुंडकं होतं त्याचं, हातन पायन गोर पान नळ्यान.
हां त्याला कसं वाटलं असेल?
कसे करावं तिने? हा आपल्या बहिणीचं कसं वाटोळं झालंय, आपलं कसं झालंय, म्हणून जीवाला आव देऊन आणि हे परमेश्वर देईन, म्हाताऱ्या कोतार नसताव.
हां हम्म
हा आम्हाला तर कोण सगळे नव्हतं.
भर लोकांचं काम करून नाहिरात कुठं आहे नाहिरातून म्हणलं नाही का निस्ता ह्या या पोरीने ही जे आणला आंगोर आणि शांतून या मेसा मायचा तर मी लिहिले आणि पोट दुखायले हे का असं माय बहिणी मला तूच खायचा बाबा.
याला काय पाहिजे तीच. आम्ही आम्ही येडे आहोत का?
ओरेंज ओरेंज ही साहेबी जन्मली आणि तिला कस्तुरबा ही आली घरातून बाहेर.
होय, आम्ही येडे आहोत? होय, आम्ही येडे आहोत का?
रड नाही का आता ग बस अवघड.
बाहेर झोप इथं, चल झोप, हवा जाते सर्दी लागते हवा.
रड नाही की टेन्शन टेन्शन घेऊन.
तुझं टेन्शन सगळ्याला आम्हाला भेटतं का साक्षी रडू नाही.
आईला टेन्शन यायची काय गरज आहे? काय दार नाही का तुला?
बघ की
तुला शिरडूनला जायचं ना, आपण उद्या जाऊ.
हां, जायचं असेल तर जा.
हा चल किती पोरगी बी तू बी किती बापाच्यात बी दम हाय ती बघ.
कळलं का? रड नको आता. हा? काय म्हणतोय? रड नको.
नाही रडत.
आता रडली तर पुन्हा बघ मग मला बोलायचे पण नाही. हा,
डोक्याला काय होऊन बसल बाळा ते नाहीच रडून असतं
नाही रडत.
हा बाळापणाच वाईट असतंय की
या.
रात्रीच रडून रडून किती ताप आली ती.
माय.
हा आलती की ताप मारण्याची.
कुटका खायचा, आराम घ्यायचं.
हा
तुला काय कोणी काम धंदा लावत आहे का?
हा, ते तिथे घ्यायचं.
हा म्हणून झोप.
हा तुला काय कर म्हणताव का आम्ही उगा आपलं खाय
हे बघ, हे हवा नाही तर झोप विश्रांती घ्यायची घडी.
हा, बस का?
मी तर रोज झोपते का नाही तुझ्या देखता?
हा,
तिकडे
शेजार झालेला आहे.
जायला बघ आता, रड नको.
झोपल्यापेक्षा हा
हा, इथं बस बाहेर.
नाही.
हा हा
नवरा कांगड काय कर करू सरकारला बांधतो की
हा
हे जे पाय हे विचार आहे का?
हा
आपलं बी असं झालंय, मला दुःख झालंय, ते लोक म्हणताय सगळे आम्ही सगळे देऊ काहीतरी.
हा.
म्हणून गप थिर राहा बिनघोरे.
हम्म
तुला काय आणायचा घोर नाही, काय नाहीचा घोर नाही की मला जेवायला नाही अगर मला खायला नाही असं काय आहे?
हम्म. आम्ही आहोत की.
तुझं नशीब थोर आहे की धनवान.
रड नको. हा हा.